Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचा जलद तपास. आजीच्या खुनातील नातवासह तीन आरोपी अवघ्या एक तासात जेरबंद. मुरगुड पोलीस ठाणे हद्दीत सेनापती कापशी, तालुका कागल येथे ऐंशी वर्षीय सगुणा तुकाराम जाधव यांचा खून प्रकरणाचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवघ्या एक तासात उघडकीस आणला. या प्रकरणात मयत महिलेचा नातू गणेश चौगुले व त्याच्या दोन साथीदारांना पोलिसांनी अटक केली. गणेश चौगुले याने कर्जबाजारीपणामुळे आजीकडे पैसे मागितले, मात्र नकार दिल्याने त्याने आपल्या साथीदारांसह तिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर तिच्या अंगावरील सोन्याचे दागिने लंपास केले. पोलिसांनी तांत्रिक व गुप्त माहितीच्या आधारे आरोपींना विक्रमनगर, इचलकरंजी येथून अटक केली. त्यांच्याकडून चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि त्यांच्या पथकाने केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.